एकनाथ शिंदे यांच्या रॅली दरम्यान गोंधळ झाल्याची माहिती समोर येते. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा हा गोंधळ पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांनी स्टेजच्या जवळच हा गोंधळ घातलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या रॅली दरम्यान हा गोंधळ झालेला आहे, त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीच हा गोंधळ घातल्याचं समजतंय. स्टेजच्या जवळ हा गोंधळ झालेला आहे. एकनाथ शिंदे यांची रॅली सुरू असतानाच हा गोंधळ झाल्याचं समजतंय. कार्यकर्त्यांनी स्टेजच्या जवळ हा गोंधळ केलेला आहे. दरम्यान शिवसेनेचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये देखील काहीशी बाचाबाची झाल्याची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. पोलिसांनी देखील हा संपूर्ण वाद सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मात्र शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनीच आता स्टेजच्या जवळच हा गोंधळ घातल्याचा आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. त्यामुळे पोलिसांना अशा पद्धतीने आता सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागलेला आहे. कुणाल जमदाडे आमचे प्रतिनिधी सध्या फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. कुणाल, नेमकं काय घडतंय?
एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं तसेच जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या ठिकाणी संगमनेर शहरामधनं जी रॅली आहे एकनाथ शिंदे यांची ती काढण्यात आली होती. मात्र या रॅली दरम्यान कार्यकर्त्यांनी गोंधळ केला. स्टेजच्या बाजूलाच कार्यकर्त्यांचा गोंधळ बघायला मिळाला आणि त्या ठिकाणी पोलिसांना गोंधळ पांगवण्यासाठी, गोंधळ शांत करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागला. काही वेळापूर्वीच हा लाठीचार्ज पोलिसांनी जो आहे तो कार्यकर्त्यांना केलेला आहे आणि कार्यकर्त्यांची धावपळ देखील उडाली आहे. मागील एक तासापासून जवळपास शहरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची रॅली सुरू आहे आणि त्या दरम्यान कार्यकर्त्यांचा स्टेजच्या बाजूलाच हा गोंधळ बघायला मिळाला. यामुळे पोलिसांचं जे नियोजन होतं ते देखील कोलमडल्याचं बघायला मिळत आहे. पोलीस बळ देखील या ठिकाणी कमी प्रमाणात होतं आणि त्या दरम्यान हा कार्यकर्त्यांचा गोंधळ बघायला मिळाला आणि पोलिसांना कार्यकर्त्यांचा गोंधळ शांत करण्यासाठी सौम्य लाठीचार्ज देखील करावा लागलाय.
हो हो, निश्चितच धन्यवाद कुणाल या सविस्तर माहितीसाठी.